नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता नववी मराठी मीडियमच्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओमध्ये सराव संच 3.3 पूर्णपणे सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनलला नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. काय होईल त्याच्यामुळं जे आपले नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चर मधलं सराव संच 3.3 मधला पहिला प्रश्न काय आहे तो वाचून घेऊया. आता आकृती तर आपण या ठिकाणी काढलेली आहे. प्रश्न काय सांगितलेला आहे बघा, तर आकृतीमध्ये दाखवलेली माहिती पहा. आता माहितीमध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा या ठिकाणी, तर ही बाजू सुद्धा या बाजूला एकरूप अशी दिलेली आहे आणि AB ला काय दिलेलं आहे, AC बाजू एकरूप दिलेली आहे. ते कशावरून ठरवतो, तर चिन्हांवरून आपण ठरवतो. ठीक आहे, एक्स आणि वाय च्या किमती काढा. आता इथं एक्स आहे, इथं वाय आहे, त्या किमती आपल्याला काढायच्या आहेत. तसेच ABD कोन ABD काय करायचंय बघा, कोन ABD व कोन कुठला काढायचा आहे, तर ACD हा पण आपल्याला काढायचा आहे. आता त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, तर पहिल्यांदा एक्स आणि वाय च्या किमती आपल्याला काढून घ्याव्या लागतील. आता त्या कशा काढायच्या हे बघूया. पहिल्यांदा आपण काय करूया, वरचा म्हणजे त्रिकोणाचे दोन भाग करूया. हा पहिला त्रिकोण, हा दुसरा त्रिकोण. ठीक आहे, आणि नंतर आपण दुसरं पुढचं काढूया. म्हणून आपण काय घेतलं बघा, पहिला जो त्रिकोण आहे तो घेतला त्रिकोण ABC मध्ये. म्हणून इथं लिहिलं आपण त्रिकोण ABC मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, तर बाजू AB एकरूप बाजू AC दिलेली आहे. कशावरून, तर इथं दोन लाईन आहेत, इथं दोन लाईन, म्हणजे याचा अर्थ त्या दोन्ही बाजू एकमेकांना काय आहेत, समान आहेत किंवा एकरूप आहेत, किंवा आपण रेख सुद्धा म्हणू शकतो. रेख AB एकरूप रेख काय असणार आहे या ठिकाणी, AC असणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे काय झालं बघा, कोन कुठला आहे आता, ABC एकरूप कोन ACB असणार आहे. ठीक आहे, याला नंबर 1 द्या किंवा नाही दिला तरीही चालेल. हे कशावरून लिहिलं आपण, तर समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय, कारण लिहिणं गरजेचं आहे. म्हणून काय झालं बघा, इथं x बरोबर किती आहे, 50 आहे, म्हणून कोन x बरोबर 50 अंश, किंवा कोनचं चिन्ह नाही दिलं तरी चालेल, कारण इथं आपण कोनाची नावं लिहिलेली आहेत. म्हणजेच x बरोबर किती आलेलं आहे आपलं, 50 अंश आलेलं आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं आता बघा दुसरा जर त्रिकोण घेतला, कुठला त्रिकोण आहे बघा, तर त्रिकोण कोणता आहे, तर BDC. ठीक आहे, BDC मध्ये काय असणार आहे या ठिकाणी, तर रेख BD एकरूप रेघ काय असणार आहे इथं? CD, बरोबर आहे, किंवा DC असणार आहे. त्याच्यामुळे काय झालं बघा, आता बाजू एकरूप असतील तर त्याच्या समोरासमोरील कोन सुद्धा काय असतात? एकरूप असतात. म्हणून या ठिकाणी आपण काय लिहिलं तर कोन DBC एकरूप कोन काय असणार आहे? DCB असणार आहे. म्हणजे हा कोन आणि हा कोन सुद्धा एकरूप असणार आहे आणि ते सुद्धा कशावरून असणार आहे तर समद्विभुज त्रिकोणाच्या प्रमेयावरून. ठीक आहे, त्यामुळे काय झालं बघा इथं तर y बरोबर किती असणार आहे इथं तर 60 अंश असणार आहे. ठीक आहे, आता हे तर झालं x आणि y च्या किमती. आता आपल्याला कुठल्या किमती काढायला सांगितलं तर ABD कोन ABD म्हणजे हा पूर्ण कोन आपल्याला काढायचा आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल तर या दोन्ही कोनांची आपल्याला काय करायला लागेल? बेरीज करायला लागेल. म्हणून कोन कुठला आहे आपला ABD बरोबर काय असणार आहे बघा, कोन ABC अधिक कोन कुठला असणार आहे इथं तर DBC असणार आहे. ठीक आहे, म्हणून कोन ABD बरोबर इथला x किती होता बघा इथं आपला 50 होता, बरोबर आहे, म्हणून इथं घेतले 50 अधिक दिलेलं किती आहे इथला 60 आहे, म्हणजेच बघा 6 5 किती झाले 11 आणि पुढचा 0, 110 अंश. ABD बरोबर 110 अंश आलेला आहे. आता बघा हा जो कोन आहे तो काढायचा आहे आपल्याला, म्हणजेच कुठला ACD. ठीक आहे, म्हणून कोन ACD बरोबर सेम त्याच पद्धतीने करायचंय, ACB अधिक कोन काय असणार आहे इथं DCB. माप टाकली, इथं काय असणार आहे 50 अधिक इथला y चा किती आला होता आपला 60 आला होता, त्यामुळे इथं 60 म्हणजे 6 5 11 आणि पुढचा 1 0 म्हणजे 110 अंश या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा जे नववीमध्ये शिकत आहेत. दुसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलंय बघा, काटकोन त्रिकोणात कर्णाची लांबी 15 असेल तर आपल्याला काय दिलेलं आहे इथं तर कर्णाची लांबी किती दिलेली आहे 15 असेल. ठीक आहे, म्हणजे इथे युनिट दिलेलं नाहीये, तर त्यावर काढलेल्या मध्यगेची लांबी काढा. आता या ठिकाणी बघा त्याच पेजवरती एक प्रमेय आहे, तो प्रमेय काय सांगतो आपल्याला तर काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेल्या मध्यगेची लांबी काय आहे, काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेल्या मध्यगेची लांबी ही काय असते? कर्णाच्या निम्मी असते. ठीक आहे, आपल्याला काय काढायचं आहे? मध्यगेची लांबी काढायची आहे, म्हणजे तिथे येणार आहे आपलं मध्यगेची लांबी 1/2 गुणिले कर्ण, हे आपलं काय असणार आहे? सूत्र असणार आहे. सूत्र म्हणू शकता किंवा प्रमेयावरून म्हणू शकता. म्हणजे तिथे आले 1/2 गुणिले किती होते इथं? 15. 15 म्हणजेच किती झाले? 15 एके 15 आणि हे 2. ठीक आहे, आडवा भागाकाराला तो जर जमत नसेल तर गणिताचा बेस ही अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचे पाया भक्कम करणारे सगळे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत आणि ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. इथं बघा बे साती 14, एक राहिला पॉइंट दिला 0 झाला, बे पंचे 10, म्हणजेच मध्यगेची लांबी ही किती असणार आहे तर 7.5 इतकी असणार आहे. हा होता आपला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं बघा, त्रिकोण PQR मध्ये, ठीक आहे, कोन Q हा 90 अंश दिलेला आहे. हा आपला काय आहे? Q आहे, PQR. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे बघा, PQ बरोबर 12 दिलेला आहे. ओके, त्याच्यानंतर QR बरोबर किती दिलेला आहे? 5 दिलेला आहे. आणि QS ही PR ची मध्यगा आहे. ही आपली काय आहे? PR ची मध्यगा आहे. तर QS काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. पण त्यासाठी बघा आपल्याला काय दिलेलं आहे का? कर्ण दिलेला आहे का? नाही. म्हणून पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल? त्रिकोण PQR मध्ये, ठीक आहे, काय सांगितलेलं आहे तर कोन Q बरोबर 90 अंश आहे, म्हणून पायथागोरसच्या प्रमेयाने. का पायथागोरसचा प्रमेय वापरला? कारण आपल्याला काय काढायचंय तर PR ची लांबी काढायची आहे म्हणून. ठीक आहे, म्हणून PR चा वर्ग बरोबर काय असतो पायथागोरसचा प्रमेय? कर्णाचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, बरोबर आहे. राहिलेल्या दोन बाजू कुठली आहे? पहिली बाजू PQ चा वर्ग, दुसरी काय आहे तर QR चा वर्ग. ठीक आहे, PQ किती दिली होती आपल्याला? 12, म्हणून 12 चा वर्ग अधिक QR किती दिलं होतं आपल्याला तर 5, म्हणून इथं आले 5 चा वर्ग. 12 चा वर्ग 144, 5 चा वर्ग 25, बेरीज केली 9 6 1 आले, इथं आले PR चा वर्ग. वर्गमूळ घेऊ, काय झालं इथं PR बरोबर किती असणार आहे तर 13 असणार आहे. ठीक आहे, आता आपल्याला काढायचं काय आहे तर QS काढायचं, बरोबर आहे. म्हणून काय असणार आहे इथं मगाशी जे लिहिलं तेच, काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेल्या मध्यगेची लांबी ही कर्णाच्या निम्मी असते. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा इथं तर QS बरोबर 1/2 गुणिले कर्ण, कर्ण काय आपला PR आहे, म्हणून इथं लिहिलं आपण PR. 1/2 गुणिले PR किती आहे आपला 13 आहे, म्हणून इथं घेतले 13. बे के बे, बे सख 12, एक राहिला पॉईंट दिला 0 झाला, बे पंचे 10, म्हणजेच किती असणार आहे 6.5 हे आपलं काय असणार आहे याचं उत्तर असणार आहे QS. Okay, हा होता आपला तिसरा प्रश्न. आता जाऊया आपण चौथ्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून काय होईल आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा मिळेल. ओके, आता चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, आकृती तर आपण इथं काढलेलीच आहे. तर त्रिकोण PQR लिहित लिहित जाऊया म्हणजे सोडवायला सोपं जाते. ठीक आहे, चा जी हा काय आहे तर मध्यगा संपात बिंदू आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला काय दिलेलं आहे तर GT बरोबर 2.5 दिलेला आहे. GT म्हणजे कुठं बघा, इथून इथपर्यंतची लांबी आपल्याला 2.5 दिलेली आहे. ठीक आहे, तर PG आणि PT काढायचे आहेत. काय काढायचे आपल्याला तर PG आणि PT काढायचे, म्हणजे पहिला PG काढून घ्यायला लागेल आणि नंतर PT काढून घ्यावे लागेल. ठीक आहे, आता मध्यगा संपात बिंदू ज्या वेळेला असतो त्यावेळेला त्याचं जे गुणोत्तर असतं त्याचे गुणोत्तर हे 2:1 असते, बरोबर आहे. म्हणून PG GT बरोबर 2:1 असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं बघा, PG छेद GT बरोबर 2/1 आली. आता PG दिले का आपल्याला? नाही, ते काढायला सांगितलेलं आहे. GT किती दिलेलं आहे तर 2.5 दिलेलं आहे, त्यामुळं PG छेद 2.5 बरोबर 2/1, छेदातला एक नाही लिहिला तरीही चालतो. आता हा भागाकारात होता तो इकडे गेल्यानंतर गुणाकारात जाईल, म्हणून PG बरोबर 2 गुणिले 2.5 म्हणजेच किती आले बघा, 5 2 10 आले, 1 बे 2 4 आणि 1 5 आले, म्हणून 5.0 झालं PG. 5.0 म्हणजेच काय झाले बघा, PG बरोबर 5 आले. ठीक आहे, आता आपल्याला बघा PG माहिती आहे आणि GT सुद्धा माहिती आहे, म्हणून आपल्याला काढायचं काय आहे, PT ची लांबी काढायची, बरोबर आहे. म्हणजेच आपण काय करू शकतो बघा इथं, किंवा असं तुम्ही लांबीचं हे लिहिलं तरीही चालेल. ठीक आहे, दुसरं काय असणार आहे, लांबी PG अधिक लांबी GT असणार आहे. कारण काय असणार आहे तर P dash G dash T म्हणजे एक रेषीय बिंदू आहे. त्यामुळे इथं बघा काय झाले तर 5 अधिक 2.5 म्हणजेच किती आले आपले 7.5. काय आले, PT ची लांबी ही किती आलेली आहे तर 7.5 आलेली आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.